श्री गुरुचरित्र खध्याय एकोणचाळीसावा कथासार अश्वत्थ महात्म्य वंधेला संतान प्राप्ती संतानप्राप्ती गणेशाय नमः सिद्ध नामधारकाला म्हणाला गाणगापुरात शौनक गोत्रातील आपस्तंभ शाखेचा सोमनाथ नावाचा एक वेन वृद्ध ब्राह्मण राहत असे गंगा ही त्याची पत्नी मूलबाळ नसल्यामुळे लोक तिला वांझ म्हणून हिणवायचे गंगा श्रीगुरूंचे नित्यदर्शन घ्यायची त्यांना निरांजनाने ओवाळायची या तिच्या सेवेने श्री गुरु प्रसन्न झाले ते तिला म्हणाले तुझ्या मनात काय इच्छा आहे हरिहरांच्या कृपेने ती नक्की पूर्ण होई गंगा म्हणाली गुरुदेव निपुत्रिक असण्याचे काय दुःख असते ते मी या जन्मात अनुभवले आहे पुढील जन्मात तरी पुत्रवती होण्याचे सद्भाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे तेव्हा तिची मातृसुखाची तळमळ जाणून श्रीगुरू म्हणाले गंगे पुढील जन्माचे काय विचारतेस माझ्या भक्तीने तुला याच जन्मात सुलक्षणी कन्या व पुत्र होतील गंगाबाई म्हणाली स्वामी पुत्रप्राप्तीसाठी मी आतापर्यंत अनेक प्रयत्न केले आजन्म अश्वत्थाला पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या तरीही उपयोग झाला नाही आता मला साठावे वर्ष लागले आहे मी विटाळशी होत नाही मग मला अपते कशी होणार श्री गुरु म्हणाले गंगे अश्वत्थ सेवेसारखे पुण्य नाही त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे ही अश्वत्थाची व त्या व्रताची निंदाच होय अश्वत्थ विष्णू स्वरूप आहे त्याच्या मुळाशी ब्रह्मदेव बुंध्यामध्ये विष्णू शेंड्याला रुद्रवास करतो त्याच्या सर्व शाखांवर आदित्य नित्य निवास करतो त्याच्या मुळांकुरात गो ब्राह्मण ऋषी वेद आणि यज्ञे यांचे वास्तव्य असते पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या व सप्त सागरांचे वास्तव्य करते रूप अश्वत्थाचे अहे मूळ उ म्हणजे बुंधा व फांद्या म म्हणे फळे पुष्पे होत त्रैमूर्तींचा वास असलेल्या या पुणेवृक्षावर अकरा रुद्र व अष्टवसु असे सर्व देव आहेत म्हणूनच अश्वत्थाला कल्पवृक्ष म्हणतात त्याच्या सेवेने सर्व देवाची सेवा घडते त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात कार्यसिद्धी होते अश्वत्थाचे महात्म्य असे अगाध आहे म्हणून मीही भीमा कमरजा संगमावरील एका मोठ्या अश्वत्थाखाली बसूनच नित्य अनुष्ठान करतो मग श्रीगुरूंनी गंगाबाईला नारदप्रणित अश्वत्थव्रताचा विधी समजावून सांगितला ते पुढे म्हणाले अश्वत्थाला नित्य प्रदक्षिणा घातल्याने पातके व्याधी दोष कर्ज संकटे पीडा भय व चिंता याचे निवारण होते शनिवारी अश्वत्थाखाली मृत्युंजय मंत्रजप केल्याने अपमृत्यू टळतो मनुष्य पूर्णायुषी होतो गुरुवारी व अमावास्येला त्याच्या सावलीत स्नान केल्याने ब्रह्मतेचे पातक जाते त्याखाली एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य लाभते अश्वत्थाखाली मंत्रजप केल्याने वेदपटणाचे पुण्य लाभते त्या खाली होम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते अश्वत्थाची स्थापना करणायाची बेचाळीस कुळे स्वर्गात जातात पण त्याचा घात करणारा पित्रांसहित नरकात जातो श्री गुरु गंगाबाईला म्हणाले संगमावरील अश्वत्थ हे आमचेच स्थान आहे त्या वृक्षाची एकाग्रतेने सेवा कर म्हणजे तुझे कार्य होई श्रीगुरूच्या आज्ञेने ती संगमावर गेली तेथील तीर्थात स्नान करून श्रीगुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अश्वत्थाची नित्यसेवा करू लागली तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण तिच्या स्वप्नात येऊन म्हणाला गाणगापुरास जा श्रीगुरूंना सात प्रदक्षिणा घाल ते जे देतील ते भक्षण कर तुझी इच्छा पूर्ण होईल त्या दृष्टांताने तिला जाग आली चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून ती मठात आली श्रीगुरूंना सात प्रदक्षिणा घालून वंदन केले त्यांनी तिला दोन फळे दिली व म्हणाले गंगे भोजन करून जा व्रताचे उद्यापन कर ब्राह्मणांना दानधर्म कर मग ही फळे खा आम्ही तुला कन्या व पुत्र दिले आहे श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार व्रताची सांगता करून गंगाबाईने ती दोन्ही फळे भक्षण केली तर काय आश्चर्य वृद्धापकाळ असूनही तिला त्याच सायंकाळी ऋतू प्राप्त झाला चौथ्या दिनी ती सुखात होऊन पतिस्मवेत श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेली दोघांनी त्यांची पूजा केली पाचव्या दिवशी पतीशी संग करून ती गरोदर राहिली ही वार्ता कळताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले गंगाबाईला एक कन्या झाली सोमनाथाने खूप दानधर्म केला दहा दिवसांनी ते दाम्पत्य कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आले श्रीगुरूंनी त्या कन्येला मांडीवर घेतले व म्हणाले ही कन्या शतायुषी होईल हिखा पती ज्ञानी असेल हिला पुत्र पौत्र होतील ही सुखात आनंदात राहील ही सर्वांना वंद्य होईल दक्षिणेचा राजा हिच्या दर्शनासाठी येई गंगाबाई म्हणाली गुरुदेव आता पुत्रमुख पहावे अशी फार इच्छा आहे गुरु म्हणाले तुला ज्ञानी पुत्र व्हावा असे वाटत असेल तर तो तीस वर्षे जगेल शतायुषी पुत्र व्हावे असे वाटत असेल तर तो मूर्ख असेल श्रीगुरूंच्या प्रसादाने आपला पुत्र अल्पायुषी होणारच नाही अशी गंगाबाईची दृढ श्रद्धा होती ती म्हणाली देवा मला मोठ्या योग्यतेचा पुत्र व्हावा त्याला पाच पुत्र व्हावेत श्रीगुरूंनी तथास्तु म्हणून वर दिला त्यांच्या कृपाप्रसादाने तिला महाज्ञानी पुत्र झाला कनेचे भविष्यही खरे ठरले इति श्री इतिश्रीगुरुचरित्रामृते प्रमुखाकल्पतृ श्रीनृसिंहस्रस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे नाम वृद्धवंध्यासंतानप्राप्तीनामएकोनचत्वाश्तमोध्याय एकोणचाळीस श्रीगुरुदेवदत्त श्रीगुरुदत्तार्पणमस्तू